सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, तुम्ही पाहिलं आपण आलो होतो पुण्याला वर्षश्राद्धासाठी आणि झालं वर्षश्राद्ध काल आणि आता परत निघालोय मुंबईला. आता पण थोडासा झाले आहेत ऊन, किती वाजलेत बघूया, पावणे बारा झालेत आणि आता आपण निघालोय इथनं घोरपडीतनं. आणि चला आता आपला परतीचा प्रवास परत घोरपडी ते असल्फा आपलं परवेवाडीपर्यंतचा. तर चला आता दुपार झाली, आता काय थंड, सकाळी थंड निघणार होतो पण थंडी होती कारण इकडे भरपूर थंडी आहे. तर बोललो चला थोडंसं उशिरा निघा, उशिरा निघा निघा तर उशिरच झाला. तर असो, तर आता ट्रॅफिक किती भेटते काय किती भेटते ते आपल्याला बा पुढे समजेलच. पण चला निघूया आता, छान भेटू प्रवासात भेटू. मग हे बघा मंडळी, ट्रॅफिक बघा, इथनं निघालो घराच्या अजून घराच्याच एरियात आहे, आवारात आहे, तरी एवढी ट्रॅफिक आहे. आणि ही रोजची आहे मंडळी, म्हणजे मी आज आलो म्हणून अशी नाही, ही रोजचीच ट्रॅफिक आहे. आणि त्यातल्या त्यात आज जिल्हा परिषद निवडणुकांचा फॉर्म भरायचा शेवटचा दिवस, ते इच्छुक कार्यकर्त्यांच्या पण गाड्या आहेत. मंडळी ही ट्रॅफिक लक्षात घेतली पाहिजे, कारण पुण्यासारखं झपाट्यानं वाढणारं शहर, डेव्हलप होणारं शहर, आता ज्यांना लँडस्लाईड मॅन्डेट म्हणजे म्हणतात ना एकदम विक्ट्री, एका हाती सत्ता ज्यांनी ज्यांना मिळाली आहे महानगरपालिकेत, त्यांनी मात्र या प्रश्नांकडे जरा तातडीने लक्ष द्यावं एवढीच इच्छा. पुढच्या पाच वर्षापर्यंत हा प्रश्न निकालात काढावा अशीच सामान्य पुणेकरांची, इथल्या मतदारांची इच्छा असेल असं मला वाटतं. बाकी सगळं ठीक आहे, बाकी तुम्ही हॉटेल डिप्लोमसी करा किंवा काही करा, पण हे प्रश्न निकालात काढा, कारण तुम्हाला विश्वास ठेवून तुमच्यावर मतदान केलेलं आहे लोकांनी. आणि काय म्हणतात ते लँडस्लाईड विक्ट्री भेटलेली आहे तुम्हाला. हे बघा, बोललो नाही, पण इच्छुक कार्यकर्त्यांच्या आज गाड्या देखील आहेत, कारण आज शेवटचा दिवस आहे फॉर्म भरायचा. आमच्या पाठीमागे सुद्धा अशाच गाड्या आहेत. बघा मंडळी, ग्रँड टूर सायकल स्पर्धा आहे पुण्यामध्ये, त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे, त्यासाठी काय काय रस्ते बंद आहेत वाहतुकीसाठी. अभिमानास्पद गोष्ट आहे आपल्याकडे अशी स्पर्धा भरते, इंटरनॅशनल लेवलचे सायकलिस्ट आले तर आपल्याकडे.
तरी आम्ही घरातनं पावणे बाराला निघालो होतो आणि दहा पंधरा मिनिटात अपेक्षित होतं पुन्हा स्टेशनला येणं, पुणे स्टेशनला येणं, पण आता वाजलेत पावणे एक.
हे बघ किती मस्त लिहिलंय, love is beautiful, money is powerful.
म्हणजे Yes, त्या दक्षने एक संदेश दाखवला रिक्षाच्या पाठचा, love is beautiful, money is powerful. सध्या तरी तो मनी is powerful. <laughs> तर बघा, अपेक्षित होतं पंधरा मिनिटात येणं पुन्हा पुणे स्टेशनला, पण तब्बल आता एक तास झाला आणि अजून आपण सुद्धा अजून सुद्धा ट्रॅफिकमध्ये आहोत. आत्ताच पो पुणे स्टेशनला आलोय प्रॉपर, तेही ट्रॅफिकमध्ये अडकत अडकतच आलेलो आहे. बापरे, भयंकर परिस्थिती आजची. बघू आता पुण्याच्या बाहेर आपण ॲटलिस्ट कधी पडतोय, ॲटलिस्ट हायवेला तरी कधी पडतोय बघूया. पुणे एस टी स्टँड आणि इथे पूर्ण ट्रॅफिक आहे मंडळी. कसं काय एखादा पेशंट वगैरेचा कसा निभाव लागेल? ॲक्च्युली ट्रॅफिक पोलिसांनी इथे उभं राहायला हवं किमान आज तरी, कारण आज आपल्याकडे स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे म्हटल्यानंतर जागोजागी पोलिसांनी आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे किमान आज तरी. आपण हीच हे दाखवणार आहे का परदेशी जे सायकलिस्ट आले त्यांना हेच दाखवणार आहे का आपण आपलं? हे बघा, पूर्ण पूर्ण रस्ते पॅक आहेत.
एक किलो अर्धा किलोमीटर पर्यंत.
तरी आता आपण आत्ताच मोकळ्या रस्त्याला बाहेर पडलोय, शिवाजीनगरला आलोय आपण, छत्रपती शिवाजीनगर एस टी स्टँड. आता जरा इकडे बाहेर पडायला लागलो तर थोडा थोडा रस्ता मोकळा व्हायला लागलाय, पुण्याच्या नसा क्लिअर व्हायला लागल्या. तर आतमध्ये पूर्ण ब्लॉकेज आहेत, बायपास करावी लागेल. <laughs> मंडळी, शहरं ही आहेत झपाट्याने वाढतच जाणार, पण तिथल्या प्रशासनाचं हे काम आहे की व्यवस्थित क्लिअर करायचं. आता मंडळी आपण पुण्याच्या बाहेर पडलोय. आता आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रात शिरलोय. इकडे जरा बाहेरनं रस्ते मोकळे वाटत आहेत, कारण हा मुंबई रोडच आहे. आता तुम्हाला इथनं बाहेर पडायला मस्त. आणि मेट्रो बघा, ही मेट्रो आहे वरती पूर्ण खडकी, बोपोडी, दापोडी, नाशिक फाटा असे मेट्रो स्टेशन येतात. पुण्यावरनं निघाले ते थेट इकडे बाहेर पडते. आता आपण बोलतोय पिंपरी चिंचवडला, बाजूलाच इकडे महानगरपालिका आहे, महानगरपालिका पिंपरी चिंचवड.
हे बघा पिंपरी महानगरपालिका. लक्ष लक्ष तिकडे.
आणि आता थेट हा रोड गेला प- मुंबईला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर.
आयफोन दे का?
बघा मंडळी, इथे मेट्रो संपली, म्हणजे आता इथनं पुढे होईल तेव्हा होईल. इथे लास्ट स्टॉप होता. आता आपल्याला जायचं थेट मुंबईच्या दिशेने. हे बघा, आणि इथे बघा भारताचा मोठा झेंडा सर्वात.
एवढा मोठा काय
हे देहू रोड एवढा मोकळा एरिया आहे ना. हा मंडळी बघा, पूर्ण मिलिटरी एरिया आहे. पण आपण म्हणतो पण लष्कराची खूप जागा आहे आपल्या इंडियन आर्मीची. आता मुंबईच्या आपण म्हणजे पुण्याच्या बाहेर पडलो. पुणे जिल्हा अजून संपला नाही. अकलपुरी. हे बघा, रस्त्यावर ना आता या ऊसाच्या ट्रॉल्या पण जात आहेत. मला वाटतं इकडे कुठे साखर कारखाना असेल. देहू कॅन्टोन्मेंट वरती आहे बघा, म्हणजे हे लावलेलं, साईन लावलं बघा. जगद्गुरु संत तुकाराम महाराज संस्थान क्षेत्र दाहू देहूगाव, military camp Dehu road, cantonment board Dehu road.
हे काय आहे मंडळी, लोक हरभरा घेऊन चाललेत, हरभरा. इथनं तुम्हाला कोल्हापूरला जाता येते, साताराला जाता येते. सातारा लेफ्ट मारून Saint Jude high school, Dehu road police station. आणि इथनं तुम्हाला लेफ्ट मारून सातारा कोल्हापूरकडे जायला. आपण चाललोय मुंबईच्या दिशेने. हा पुण्याकडे चालला रोड, त्यावरती सातारा कोल्हापूर कात्रज बित्रज सगळं तिकडे. आणि हा मुंबईला आपल्याला तिकडे जायचं. आणि आता आपण इथेच बघा, या मधीच चौकामध्ये आपण नाश्त्याला बसलोय. नाश्ता करूया या मंडळी. नाश्ता करून झाला होता आता सगळ्यांचा पोरांना. नंतर मग निघता निघता बघा आता इथे मस्त की मूग भजी भेटले गरम गरम, ते पण मागवले, पण छान चवीला पण छान आहेत ना समीक्षा. इथे रस्त्यावर आहे बघा, तुम्ही आलात ना देहू रोडला तर इथे मुंबई रोडला आलात, हा सिग्नल क्रॉस केलात ना, इथे बघा इथे मधीच आहे दुकान, देहू रोड चौक. चला मंडळी, आता मुंबईच्या दिशेने आपण निघालोय. एकशे तेहतीस किलोमीटर आहे मुंबई इथून. तरी आम्ही तासभर टाइम मंडळी टाइमपास केला. बघा मंडळी, डोंगरावरचा गणपती, दर्शन घ्या. देहू रोडलाच आहे.
हा दिसले की आपल्याला येताना पण तुम्ही व्हिडिओ बघा.
हा ना,
तांब्याचा आहे ना, नाही मातीचा, लाल मातीचा नाही कळलं का? आपण बघितलं ना.
पाया पडा. आज हे आहे ना, उद्या आहे ना मागी गणेशोत्सव. हा टोल नाका, आपल्याला काय रिक्षाला टोल नाही म्हणा.
टोल नाही पण जागा तेवढी अरे ह्यावरच लागो साईड.
आपण मंडळी आता राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीसवरनं चाललो आहे आणि इकडे तुम्ही एक्सप्रेसवेला कनेक्ट होऊ शकता.
सोमाटणे फाटा, सोमाटणे ह्या
सोमाटणे या साईडला खाली, सोमाटणे रायगडमध्ये येतात.
म्हणजे काय इथला फाटा
हां खाली तेच पाली बिलीला बाहेर पडतं ते. हे बघा मंडळी, जिल्हा परिषदेचे फॉर्म भरायला बघा लोक आलेले आहेत.
हॉटेल आहे आतमध्ये,
जिल्हा परिषद पंचायत समितीचा आजचा शेवटचा दिवस आहे ना. कार्यकर्ते पण आणलेले आहेत भरपूर.
हॉटेल आहे हो आतमध्ये. इकडं आतमध्ये
नाही नाही, हे काय फॉर्म भरायसाठी बघ आतमध्ये एक बांबू बिंबू बांधलेत बघ.
हा
हा नाही हो,
हा
ते बघ ते बघ,
हॉटेल आहे डॉन
नाही का बघ काय असेल.
नाही नाही वाटत.
नाही बघ कार्यकर्ते बघ.
तिथं आणि बीजेपीचा झेंडा पण होता.
हे बघा सगळे कार्यकर्ते बघा, प्रचार पण चालू असेल ना आता साईड बाय साईड. हे बघा आताच झाल्यात निवडणुका, निवडणुका वर्षभर मंडळी चालूच आहेत.
बीजेपी बीजेपी
या बघा इकडे बघा.
हो बीजेपीची गाडी.
मावळा वडे तिकडे बघा पाठीमागे पण.
हा आता मंडळी चार वाजून दहा मिनिटं झाली आहेत आणि आता आम्ही आत्तासं आलोय लोणावळ्यात. इथे रस्त्याला नंतर ट्रॉफिक नाही लागली, आम्ही पुण्याच्या बाहेर लाग पडलो ना तर काय ट्रॉफिक नाही लागली. आता सध्या लोणावळ्यात बऱ्यापैकी गर्दी आहे, कारण आता परत पुढच्या आठवड्यात जोरून सुट्ट्या आहेत. आता उद्याचा गुरुवार, परवाचा शुक्रवार टाकला की शनिवार, रविवार आणि सव्वीस जानेवारीची सुट्टी आहे, त्यामुळे इकडे परत एकदा सीझन फुल होईल. हे पण थंड हवेचंच ठिकाण आहे ना, सध्या थंड हवा तर सगळीकडेच आहे पुण्यात. आहे आता लोणावळा शहरातनं आपण बाहेर पडू हळूहळू.
काही मंडळी, मी जे पाव पुण्याबद्दल बोलत होतो ना दुपारी, तेच आता मुंबईचा प्रश्न देखील आहे. बघा, गेल्या वेळ ता- अर्धा पाऊण तासापासून एकाच जागी उभे आहे आम्ही असल्फ्यात. घर आमचं पाच मिनिटाच्या अंतरावर आहे आणि तिथे आता पोचायला आम्हाला जवळजवळ आम्ही अर्धा तास एकाच जागी उभे आहे. चालत गेलो असतो तर एव्हाना पोचलो असतो घरी, आराम करत असतो. काय बघा ना, काय ट्रॅफिक आहे.
काय समजत नाही काय. मंडळी, बरोबर रात्रीचे आठ वाजलेत आणि आठ वाजता बरोबर हा प्रवास संपलेला आहे आमचा इथे परवाडीत येऊन. आणि आता समीक्षा गेले गाडी पार्किंगला लावायला. हा, पावणे अकराला स्टार्ट केलेला प्रवास, पावणे बाराला, सॉरी पावणे बाराला, आणि आता वाजलेत आठ. बाप रे बाप, सकाळी एक तास, आता पाऊण तास. बाप रे, ट्रॅफिक नुसतं जागच्या जागी उभं राहून हालत खराब झाली. आता निघालो घरी सामान घेऊन. तनुगट्टू तिकडनं गेले, मी इकडनं चाललोय. किती? पावणे बारा, पावणे एक, पावणे दोन, पावणे तीन, पावणे चार, पावणे पाच, पावणे पाच, पावणे सहा, पावणे सात, पावणे आठ, म्हणजे सव्वा आठ तासाचा प्रवास झाला. त्यातला एक तास जेवणाचा पकडा, एक तास जास्त गेला, एक तास पेट्रोल भरणं वगैरे सगळं, सव्वा तास, सव्वा सात तासाचा प्रवास. त्यातले दोन तास काढून टाकले ट्रॅफिकचे, तर फक्त पाच तासच झाले. पण आता काय त्याला पर्याय नाही. भरपूर ट्रॅफिक होती तिकडे पुण्यात, इकडे मुंबईत, हालत खराब झाली. कोण म्हणेल का तरी आम्ही हायवे हायवेने आलो ते. असं मंडळी, चला आजचा प्रवास झाला. आता काय, हा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते आवर्जून सांगा, कमेंट करून सांगा. तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. नक्की बघा हा प्रवास.